नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला अगदी पटकन होणारी टोमॅटोची चटणी करून दाखवते. तर त्यासाठी मी इथे 5 टोमॅटो असे हे बघा असे लांब तुकडे करून घेतलेले आहेत. वरचा भाग काढून असे 2 भाग करून घेतलेले आहेत. एक टोमॅटो कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर, 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत. लसूण मोठा आहे म्हणून 7-8 घेतलेले आहेत. तुम्ही लसणाचं प्रमाण तुम्हाला कसं हवं आहे त्याप्रमाणे कमी जास्त देखील करू शकता. अर्ध्या लिंबाचा रस, कढीपत्ता, फोडणीसाठी तेल, जिरं, मोहरी, लाल तिखट अगदी पाव चमच्यापेक्षा थोडं जास्त घेतलेलं आहे, 2-3 चिमूट हिंग आणि चवीप्रमाणे मीठ. आता इथे पॅनमध्ये मी 1 ते 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. आता यामध्ये हे जे टोमॅटो आहे ते असे ठेवायचे आहेत. अगदी पटकन होते ही चटणी आणि मग काय होतं, भाजी वगैरे नसली तरी अशी चटणी तुम्ही चपाती भाकरीसोबत करून खाऊ शकता. लसूण घातलं आणि मीठ घातलं थोडं वरून. आता गॅसची फ्लेम लो करून झाकण ठेवून आपल्याला टोमॅटो मऊ करून घ्यायचे आहेत. 5 मिनटं होऊन गेली आहेत. आपण आता चेक करूया. टोमॅटो बऱ्यापैकी मऊ झालेत. आता मी थोडेसे हे असे उलटून घेते. आपल्याला छान खरपूस करून घ्यायचे आहेत हे आणि वरचं टोमॅटोचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. आता पुन्हा मी झाकण ठेवते आणि 2-3 मिनटं वाफ काढून घेते. चला आता दुसरी बाजू पण बघूया. बघा इझिली अशी सालं निघत आहेत टोमॅटोची. तर मी आता ती सगळी सालं अशी काढून घेते टोमॅटोची. किंवा सर्व टोमॅटोंची सालं मी काढून घेतलेली आहेत. आता टोमॅटो मस्त आपले खरपूस झालेले ते बघा, एकदम दोन्ही साईडने छान झालेले आहेत मऊ. आता मी गॅस बंद करते आणि पावभाजी मॅशरने हे टोमॅटो आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. आता मी गॅस बंद करते. हे बघा, जेवढे टोमॅटो आपले छान असे खरपूस दोन्ही साईडने शिजतील तेव्हा गॅस बंद करून आपल्याला हे असं मॅश करून घ्यायचं आहे. काय झालं ना की मॅश केल्यानंतरचा व्हिडिओ जो आहे तो माझ्याकडून डिलीट झाला आहे. तर मी आता तुम्हाला सांगते ह्यामध्ये मी काय काय घातलं. तर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लिंबू पिळला आणि थोडंसं मीठ घातलं. मीठ आधी आपण टोमॅटो शिजताना घातलं होतं, त्यामुळे अंदाज घेऊन ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर आता ह्याला आपण वरून फोडणी देणार आहोत. तुम्ही ही अशी चटणी पण खाऊ शकता भाकरी भातासोबत, पण आता आपण ह्याला वरून फोडणी देणार आहोत. तर आता मी फोडणीच्या भांड्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा तेल घेतलेलं आहे आणि आता आपण फोडणी करायची आहे. हे भांडं मी बाजूला ठेवते. तेल गरम झालं की आपण तडका देणार आहोत. तेल गरम झालंय, आता ह्यामध्ये मी मोहरी, जिरं मोहरी घातलं, हिंग, कढीपत्ता आणि लाल तिखट. आता ही फोडणी आपण ही जी चटणी तयार केली आहे ह्यावर घालणार आहोत. नंतर आपल्याला ही काही शिजवायची वगैरे नाही आहे, आपली आता ही चटणी तयार आहे. आता मी सर्विंग बोलमध्ये काढून घेते. अगदी 15 मिनिटात तयार होणारी ही चटपटीत अशी टोमॅटोची चटणी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.